सुटला गट क्रमांक या मैदानातला पंचेचाळीस सुटला आणि पंचेचाळीस मध्ये एक बाद झाला आणि चौघात लढत चालवली. सुंदर अशा गाड्या पळताय. ड्रायव्हर बघा कसा गाडी आणतोय, मागा धुरळा उठतोय. सुंदर असा मैदान जय हनुमान केसरी मैदानातला पंचेचाळीस पळतोय आणि पंचेचाळीस मध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. वळा माग सेहेचाळीस वळा आहे, गाड्या सोडून येणार आहे. या बाहेर नाही या. सोळा झेंडेवाले सेहेचाळीस सोळा.
घ्या पंचेचाळीसचा निकाल घ्या. गट क्रमांक पंचेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. पंचेचाळीसचा निकाल आहे. तास क्रमांक तीन मधून पाली गाडी वयाल भैरवनाथ प्रसन्न अजिंक्य तारा किवत या गाडीचा एक नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सेहेचाळीस सुटण्यासाठी सज्ज. सेहेचाळीस मध्ये एकला शंभूराजे एंटरप्राइजेस बिवरी, दोन ला मामाबाचे जुगलबंदी वडकी सुपे, तीन ला सूरज भालेगरे शिंद, चार ला फिरोजी.